12 सेकंद 12.
शहर यात्रा उत्सव कमिटी उच्छिल. मित्रांनो, खुशी खुशी या ठिकाणी अत्यंत आनंद होतो की एक पश्चिम पट्ट्यातला एक गाड्याचा घाट आणि या ठिकाणी यात्रा पार पडते आणि या ठिकाणी पहिला प्रथम उच्छिलच्या सर्व ग्रामस्थांना सलाम करतो की बैलगाडा शर्यत सुरू झाल्यापासून आपण उच्छिलकरांनी या ठिकाणी एक नावदार म्हणून एका जुन्नर तालुक्यातील एक चांगल्या प्रकारचा निर्णय घेतला आणि पश्चिम भागामध्ये म्हणजे आदिवासी वादाच्या मतदारसंघामध्ये ही बारी होते आणि हा जो बैलगाडा या ठिकाणी सुरुवात केल्या म्हणजे मी तुम्हाला सलाम करतो. मित्रांनो, गेल्या वर्षापासून अत्यंत शिस्तबद्ध, गावकरी अत्यंत विचारी आणि म्हणून या ठिकाणी मी खरं तर तुम्हाला धन्यवाद देतो की तुम्ही विचार नाही केला आणि ज्याने बक्षीस दिला ते आदरणीय सतीश सरकार दादांना धन्यवाद देतो का सर्वाची सर्व बक्षीस दादा दिली, ज्यांनी दिलं त्याला दिलं म्हटलं पाहिजे आणि म्हणून धन्यवाद दादा. आमदार साहेबांनी 10 लाख रुपये टाकले, तो पुढच्या वर्षी 10 आमदार साहेबांच्या माध्यमातून हा घाटाचं काम या ठिकाणी फायनल होईल. मी अधिक तर काय बोलत नाही कारण मी पण एक गाडा मालक आहे. माझा टोकन उद्याला निघालेला आहे, म्हणून उद्याला माझा टोकन आहे. उद्या मी बैल तुपा येणार आहे. मी माझ्याकडे बैल आहेत, बैलाचा ना थूप आहे, 50-50 बैल मचाला नेतो. म्हणून या ठिकाणी मला अभिमान वाटला की उच्छिलच्या गावाबद्दल काय बोलावं. माझं या ठिकाणी उद्याला फायनलचं बक्षीस आहे. गेल्या वर्षी माझा पहिल्या नंबरचा फायनल होतो, यावर्षी माझं पहिल्या नंबरचं फायनल आहे मित्रांनो. जो माणूस फायनलला असतो ना तो राजकारणात पण फायनललाच असतो. जो बैलगाड्यामध्ये एक नंबरची फायनल तो राजकारणामध्ये सुद्धा एक नंबरची फायनल मारतोय आणि हीच वर्ष आपण ती मारलेली आहे. आणि म्हणून मी निश्चितपणे परत एकदा या ठिकाणी आज खरं तर संजीव वराडे माझे मित्र आहेत, पण ते नशिबाने त्यांचा पहिल्या नंबरचा टोकन निघालेला आहे. थोड्याच वेळामध्ये आता बैलगाडीला सुरुवात होणार आहे आणि म्हणून मी अधिक काय या ठिकाणी बोलत नाही, परंतु मी निश्चितपणे उच्छिलकर मंडळांना धन्यवाद देतो की उच्छिलच्या गावाने या पश्चिम भागाचं नाव हे महाराष्ट्रामध्ये गेलेलं आहे. आणि आता लगेचच बातमी आहे, आपल्याला उद्या आपला बैलगाडा घाट हा लाईव्ह करायचा, लाईव्ह म्हणजे जुन्नर तालुक्याला सुद्धा कळायला पाहिजे त्या पश्चिम भागामध्ये जे पिकतंय ना ते शहरामध्ये विकतंय, पश्चिम भागाचे पिकतंय ते शहरामध्ये विकतंय. आणि म्हणून ही बैलगाडा शर्यत नुसती उच्छिलची नाही तरी संपूर्ण पश्चिम भागाची, संपूर्ण पश्चिम भागाचे. आणि म्हणून मी उच्छिलकरांना धन्यवाद देतो की परंपरा तुम्ही चालू ठेवले. पुढच्या वर्षी काय किती बक्षीस ठेवायचं, काय करायचं त्या पुढच्या वर्षी ठरवू. मी आताच काय बोलत नाही. या वर्षी सुद्धा माझा गेल्या वर्षी आणि दुसरा वर्ष आहे माझा फायनलचा पहिल्या नंबरचा. पुढच्या वर्षी मी तुम्ही जे म्हणाल ते कराल. तुमचं प्रेम माझ्यावरती, माझं प्रेम तुमच्यावरती, मी तुमच्यावरती खुशी खुशी, तुम्ही माझ्यावरती खुशी खुशी. अशा प्रकारच्या आलेल्या सर्व बैलगाडा मालकांना विनंती आहे, कुठल्याही प्रकारचं या शर्यतीला गालबोट नाही लागलं पाहिजे. सगळ्यांना विनंती आहे, हा शिस्तीचा घाट आहे, हा उच्छिलचा घाट आहे, इथं तक्रार चालणार नाही, इथं बेशिस्त चालणार नाही. आणि म्हणून गावकऱ्यांच्या वतीनं मी तुम्हाला सर्व गाडा मालकांना विनंती करतो, हा पश्चिम पट्ट्याचा घाट हा लाईव्ह बघा, 2 दिवसाची यात्रा बघा, एक दिवसाची यात्रा 2 दिवस केली, पुढच्या वर्षी 3 दिवस कशी होईल ही अपेक्षा व्यक्त करतो आणि मिनेश्वरून आम्ही सन्मान होतो. आणि परत एकदा सर्व गाड्या पौर्णिमेला मी खुशी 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 शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद महाराज, जय आदिवासी. धन्यवाद, धन्यवाद,
धन्यवाद अध्यक्ष.